मुख्यमंत्री devendrafadnavis यांच्याकडून नव्या टीमच्या बांधणीला सुरुवात झाली आहे. मुख्यमंत्र्यांच्या प्रधान सचिव म्हणून Ashwini Bhide यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे. तर मेट्रो वुमन म्हणून कारकीर्द गाजवलेल्या Ashwini Bhide यांची मुख्यमंत्री कार्यालयात आता नियुक्ती केली जाणार आहे. काही दिवसांपूर्वी मुख्यमंत्र्यांचे सचिव म्हणून श्रीकर परदेशी यांची नियुक्ती करण्यात आलेली होती. मात्र आता यावेळी Ashwini Bhide यांची नियुक्ती केली जाणार आहे. या संदर्भात ताजे अपडेट देत आहेत आपले प्रतिनिधी ओम देशमुख. ओम, काय ताजे अपडेट आहेत?
स्वीकारल्यानंतर नव्या टीमची बांधणी करायला सुरुवात केली आहे. काही दिवसांपूर्वी त्यांचे सचिव म्हणून काही नेमणुका करण्यात आल्या होत्या. त्यानंतर आज मुख्यमंत्री कार्यालयामध्ये मेट्रो वुमन म्हणून प्रसिद्ध असलेल्या Ashwini Bhide यांची नेमणूक करण्यात आली आहे. आपण पाहिलं असेल की यापूर्वी देखील अशाच प्रकारच्या काही नियुक्त्या त्यांच्याकडनं करण्यात आल्या होत्या. त्यानंतर आता मुख्यमंत्र्यांकडनं ही जी काही नवीन टीम आहे त्याची बांधणी करायला सुरुवात झाली आहे. काही दिवसांपूर्वी मुख्यमंत्र्यांचे सचिव म्हणून श्रीकर परदेशी जे पंतप्रधान कार्यालयामध्ये होते त्यांना नेमण्यात आलं होतं. त्यानंतर आता मुख्यमंत्र्यांच्या प्रधान सचिव म्हणून Ashwini Bhide यांची नेमणूक करण्यात आली. त्यामुळे एकंदरच मुख्यमंत्री devendrafadnavis हे नव्याने आपल्या टीमची बांधणी करतायत आणि गव्हर्नन्स मॅक्झिमम देण्याचा प्रयत्न हा त्यांच्याकडनं करण्यात येतोय असं मुख्यमंत्र्यांच्या एकंदर कारभारातून दिसून येतं. त्यामुळे राज्याला आर्थिक घडी लावण्यासाठी, आर्थिक शिस्त लावण्यासाठी हे सगळे प्रयत्न करण्यात येत असल्याचं आता समोर येत आहे.
निश्चितच ओम, आमच्याबरोबर असे जोडलेले राहा, कारण एक मोठी बातमी आत्ताच्या क्षणाची आपल्याकडे येते ती म्हणजेच
Zee 24 Taas.